नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र चॅनलमध्ये. किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत महाराष्ट्रात 15 एप्रिलनंतर हरभरा बाजारामध्ये मोठी मागणी वाढणार आणि हरभरा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये 9000च्या पार जाणार, याच्याविषयीची लेटेस्ट अपडेट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. सुरुवातीला बघूया हरभरा बाजारभाव वाढण्याची कारणं. हरभरा बाजारभाव वाढण्याची कारणं बघा, हरभराचे जे काही प्रॉडक्ट्स असतील, मग डाळ असेल, हरभरा पीठ असेल, यांना महाराष्ट्रामध्ये चांगली मागणी येत आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेरील जे काही मार्केट आहे, उज्जैन असेल, इंदोर असेल किंवा बाहेरील दिल्ली मार्केट असेल, गुजरात मार्केट असेल, या सर्व ठिकाणाहून हरभरा प्रॉडक्ट्सला चांगली मागणी आहे. परिणामी महाराष्ट्रातील हरभरा जो सध्या 5000 7000 रुपये क्विंटल आहे तो येत्या काही दिवसामध्ये 8000 9000पर्यंत जाऊ शकतो. हरभरामध्ये महत्त्वाच्या 3 ते 4 व्हरायटी असतात. त्याच्यामध्ये पहिली व्हरायटी जी असते लाल हरभरा, त्याला गावठी हरभरा म्हणतो, चाफा हरभरा, गोल्डन हरभरा आणि काबुली चणा. काबुली चणा सध्या 8000 प्लस आहे, परंतु इतर सर्व हरभरासुद्धा जे 5000 ते 7000च्या दरम्यान आहे त्यांना 8000, 8500, 9000पर्यंत बाजारपेठ मिळू शकतं. पहिली गोष्ट आहे मागणी. दुसरी गोष्ट आहे की महाराष्ट्रात जे काही आपण सरासरी उत्पन्न म्हणतो या हरभऱ्यामध्ये कमी झालेलं आहे. हरभराचे जे महत्त्वाचे शहर आहे, जळगाव असेल, धुळे असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणी हरभराचं जे काही ॲव्हरेज उत्पादन आहे हे मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे. मागील वर्षीच्या प्रमाणापेक्षा 20 ते 30% उत्पादन कमी आहे. म्हणजेच जो काही हरभरा येणार आहे त्याला 100% मागच्या वर्षीपेक्षा जो 50, 60, 65 रुपयाचा दर होता हा दर करेक्टेड होऊन 70, 75, 80 रुपयापर्यंत दर मिळणार आहे. हे महत्त्वाचं कारण आपण नोंद केली पाहिजे. आणि जे काय एक्सपोर्ट इम्पोर्टचे जे सुधारलेलं धोरण आहे याच्यामुळे हरभरा नक्कीच चांगल्या बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांना चांगली कमाई करून देणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, या ठिकाणी ठराविक काही मार्केट आहे, इथे 9000पर्यंत काबुली चणा गेलेला आहे. तसेच इतर चणा जो आहे 5, 50, 60, 70 रुपयापर्यंत गेला आहे. महाराष्ट्रातील चण्याचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल लाईक, कमेंट करून शेअर करा आणि आपल्या परिसरात आजच्या मितीला किती बाजारभाव आहे हरभऱ्याचा हे आम्हाला सांगायला विसरू नका. आणि हरभरा मार्केट रेटविषयी आपलं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. येत्या काही दिवसामध्ये 100% चणा 8000 9000च्या पार जाणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपल्या परिसरात, आपल्या शहरात आजच्या मितीला चण्याचा काय रेट आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.